आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात सगळे? आज आहे लक्ष्मीपूजनाचा दिवस. आजचा दिवस म्हणजे खूप बिझी असतो. सकाळपासून ते अगदी रात्रीपर्यंत वेळच मिळत नाही. इकडे बघा, सकाळी तोरण हार बनवायची लगबग सुरू आहे. आणि बघा, दोघंही बापलेकं मला हेल्प करताय. आणि आमच्या विवांचं असं आहे ना, काही येवो अगर ना येवो, मम्मा मला तुझी हेल्प करायचीच आहे. काल संध्याकाळीच मार्केटमधून फुलं आणली आम्ही. मग एक एक करत सुरुवात केली बनवायला. घराला तोरण बनवले, गाड्यांना हार बनवले. आणि बघा, आपली हाईट छोटी म्हणून हेल्प तर घ्यावीच लागणार. मग इन्स्ट्रक्शन देऊन तोरण त्यांच्याकडून लावून घेतलं. रांगोळी काढायची तर आजच पावसाने भली मोठी हजेरी लावली बघा. मग काय म्हटलं, आपण रांगोळी काढायची, परत हा पाऊस यायचा. मग दाराबाहेर छोटीशीच रांगोळी काढली आणि म्हटलं थोडी गॅलरीमध्येच फुलांची रांगोळी काढावी. बघा, छोटासा प्रयत्न केलाय, जमली का तर. त्या दिवशी डीमार्टमधून जे दिवे आणलेले छान त्याने सजवले. सर्वच एकटीने करायचं म्हटल्यावर खूप घाईघाई करावं लागतं. तरी असा एखादा दिवस गडबडीचा असला ना की विवांशचे बाबा मला बऱ्यापैकी मदत करतात. आपल्या बायकांना आणखी काय हवं असतं हो अजून. संध्याकाळी पूजेची तयारी करायची होती. मग स्वयंपाक आटोपला आणि पूजा मांडली. इकडे बघा, होईल तसा छोटासा व्हिडिओ घेतला आहे मी लक्ष्मीपूजनाचा. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आमच्याकडे अशीच मांडतात पूजा. आणि आम्हाला असं झालं होतं ना की कधी पूजा होते एकदाची आणि कधी नाही, कारण फटाके फोडायची खूप घाई झाली होती आम्हाला. पूजा वगैरे आटपून मग खाली जाऊन आम्ही पण थोडा आनंद घेतला दिवाळीचा. नकळत लहान मुलांसोबत कधीकधी आपण पण आपलं लहानपण जगून घेतो. बघा, हेच काहीचं ते दृश्य. चला तर मग तुमची दिवाळी कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा, आमचा विवांशला आज काहीतरी बोलायचं आहे बघा, नक्की ऐका.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
<laughs> Bye.
Bye.